सोशल मीडियावरती फक्त व्हिडिओ व्हायरल होत असतात, परंतु हा फोटो सुद्धा व्हायरल झालेला आहे. हा फोटो पाहून कोणाचेही डोळे भरून येतील. या व्हायरल पोस्टमध्ये एकाच ठिकाणचे तीन फोटो दिसत आहेत. पहिला फोटो दोन हजार बावीसचा आहे, त्यामध्ये दोघे नवरा बायको आणि एक छोटंसं बाळ आहे. दुसरा फोटो हा दोन हजार तेवीसचा आहे. या फोटोमध्ये सुद्धा दोघे नवरा बायको आणि त्यांची थोडी मोठी झालेली चिमुकली मुलगी दिसत आहे. आणि शेवटचा फोटो आहे दोन हजार पंचवीसचा. या फोटोमध्ये एक व्यक्ती मिसिंग आहे, ती म्हणजे बायको. या फोटोमधील या फोटोमध्ये वडील आणि थोडी आणखी मोठी झालेली चिमुकली दिसत आहे, पण या फोटोमध्ये तिची आई दिसत नाही. या चिमुकलीची आई कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला पडेल. नवऱ्याने पोस्टमध्ये काय लिहिलेलं आहे पहा. तुझ्याशिवाय आयुष्य खरोखर कठीण आहे. पंचवीस डिसेंबर ते पंचवीस जून आज सहा महिने झाले आहेत. आम्ही तुझ्याशिवाय आयुष्य जगत आहोत. आत खोलवर दुखत असताना चेहऱ्यावर हास्य ठेवणे खूप कठीण आहे. सर्वांबरोबर हसणे पण एकटे शांतपणे रडणे खूप कठीण आहे. आपल्या चिमुकलीला आनंदी ठेवणे कठीण आहे, कारण तिला माहिती आहे की ती तिच्या आईशिवाय मोठी होत आहे. प्रवास करणे आणि त्या ठिकाणाचा आनंद घेणे सुद्धा खूप कठीण आहे. त्या क्षणी तुझी सर्वात जास्त आठवण येते, जेव्हा माझ्या आतला आवाज अजूनही तुला शोधत असते. तेव्हा जगाला दाखवणे कठीण आहे की मी ठीक आहे आणि आयुष्यात पुढे पुढे गेलो. गेल्या चार वर्षात आपण खूप प्रवास केला. आपण दरवर्षी या ठिकाणी भेट देण्याचे वचन दिले होते, परंतु तुझ्या आरोग्याच्या समस्यांमुळे आम्ही दोन हजार चोवीसमध्ये ते वगळले. यावर्षी मी आणि सिसारा योगायोगाने या ठिकाणी गेलो आणि तो क्षण मला आठवला. मला तुझी खूप आठवण येत होती, पण तरीही आम्ही एकदा एकत्र काढलेला तोच फोटो काढण्याचे ठरवले. असे आयुष्य जगणे खरोखरच खूप कठीण आहे. या व्हिडिओमध्ये अनेक युजरांनी प्रतिक्रिया दिलेली आहेत, तर काहींनी म्हटलेलं आहे की भाऊ मुलीसाठी जग, तर एका युजरनं लिहिलेलं आहे की हृदयद्रावक फोटो.